काय सांगितले त्या बैलाचे?
त्याचे पन्नास हजार.
पन्नास हजार. दाताला किती वर्षात जुळक आहे?
सहा महिन्यात आहे गळ्याला.
सहा महिन्याचा. बर, चालू सगळ्या गॅरंटी ते.
कामाला सगळ्या चालू आहे. हो, सगळ्या घरात.
बर, ह्या बैलांचे काय सांगितले? एक लाख तीस हजार. हे दाताला कसे येतं? एक सहा दात आहे, एक कड दात आहे. बर, एक लाख तीस हजार रुपये सांगाय मित्रांनो. व्यवहारात किमती कमी जास्त होत्यात. समोर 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 आल्यावर किमती ह्या नक्कीच कमी जास्त होत्या. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे नव्वद हजार सांगितले.
यांचे नव्वद हजार रुपये सांगितले. ते जुळलेले बैल आहेत मित्रांनो. वासरांचे
वासराचे पंच्याऐंशी हजार.
वासराचे पंच्याऐंशी हजार. हे कसे दाताला वासर?
आदत आहे इथं.
दोन्ही आदत आहेत. कशाला धरलेले? गाडीला धरलेले. पाहता मित्रांनो, वासर चांगले आहेत. कोशा वाहनात गाडीला धरलेले आहेत. आणि तुम्ही हळूहळू यांना कामाला चालू करू शकता. गाडीला धरलेले आहेत म्हणल्यावर काय अडचण नाही कामाला धरायला. ठीक आहे. व्यापाऱ्याचं आपण नाव, गाव, मोबाईल नंबर घेऊ. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
बबन जगताप, राहणार सातेफळ, तालुका केज.
हां, मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव झिरो चार.
डबल एकदा सांगा मोठ्याने.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव झिरो चार.
हां, सांगितलेल्या किमतीमध्ये बैठकीत कसं कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल.
कसं होईल?
हां, कमी जास्त होईल प्रत्येक बायला.
प्रत्येक बैलाच्या जोडी मागे कमी जास्त होईल सांग. मित्रांनो, बाजारात किमती फोडता येत नसतात काही कारणाने, त्याच्यामुळं समोर समोर आलं किंवा फोनवर जरी तुम्ही केला तरी ह्या सांगितलेल्या किमती नक्कीच कमी जास्त होत्या आणि व्यवहार करून घ्या त्यांच्यासोबत. ठीक. हे कोणावले काय सांगितले? इकले?
ते नाही,
हां, कुठे आहेत तुमच्यावाले? कुठे आहेत?
काय ही आपल्यावाली केली.
तांबडे.
हे पांढरे
आणि तांबडे कोणावले?
आपल्यावालीच आहेत.
यांचे सांगा.
सांगाय बहात्तर हजार.
बहात्तर हजार. जुळलेले किती वर्षाचे?
एक वर्ष जास्त सामा कामाची सगळी गॅरंटी.
बर, गॅरंटी देत. यांचे
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. हे कसे जाता?
हे सहा सात आहेत.
सहा सहा जाते. काम आपले मला पंच्याऐंशी सांगाय.
त्यांची पण कामाची गॅरंटी.
व्यवहारात कसं होईल?
कमी जास्त करून देऊ ना.
कमी जास्त करून देऊ. आज किती बैल आणले?
पुन्हा आज आठ बैल आणले.
हे पुढचे सगळे तुमचेच आहेत.
हो, आपले.
हे सुट्ट्याचे काय सांगितले?
ह्याचं बेचाळीस.
हे बेचाळीस.
हां,
बर, ह्याचे
ह्याचं पंचेचाळीस.
त्या पलीकडचे जे हा, इथं उभा राहून तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्याचं पस्तीस हजार. हनुमंत दिगंबर जगताप, राहणार सातेबा, तालुका केज, जिल्हा बीड.
Mobile number
त्र्याण्णव छप्पन झिरो दोन चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
डबल एकदा नंबर.
त्र्याण्णव छप्पन झिरो दोन चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
तर पाहता मित्रांनो, इतके बैल आहेत त्यांच्यापाशी. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मध्यस्थी कोणी टाकायची गरज नाही, काही नाही. हे बैल कवळे आहेत मित्रांनो, सहा सहा दात आहेत. ही दाव राहू दे, काय अडचण नाही.
मागच्या दावणीला जा, मागच्या दावणी मोठी आहे.
जातो ना. कुणाचे आहेत?
वासरं कुणावाले तो? व्यापारी कोण आहे?
मुलाखत घ्यायची तुमची, चला आपा.
काय सांगितले मालक ह्याची?
त्याचे एक्केचाळीस हजार.
दाताला कसं आहे?
चार दात.
एक्केचाळीस. झोपणे जापणे पक्का आहे.
सगळा चालू आहे. पक्का.
हे पांढरा
पांढरा चार दात.
चार दात. त्याचे किती?
त्याचे पस्तीस.
पस्तीस. हे तुमचेच आहेत का सगळे?
हो.
या बैलाचे किती? दादा थोडं पुढं.
ते बी गोरच आहे.
कसं आहे?
सहा दात.
सहा दात आहे. झोपायचं बोलीत आहे.
बोलीत. हो.
किंमत
किंमत ह्याची पस्तीस हजार.
पस्तीस. जोड ह्यांचे किती?
हे बी सहा सहा जात आहे.
सहा सहा दात आहेत. ह्यांचे किती?
सत्तर हजार.
सत्तर. पुढचे तुमचे?
हो.
हे कसे आहेत दाताला?
हे जुळले तर
जुळले का? ह्यांचे किती?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. व्यवहारात कमी जास्त होते ना किमती?
होते ना.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
शेलगाव गांजी.
हा, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ एक्कावन्न बावीस नव्याण्णव.
हम्म. तुमचं नाव काय म्हणले?
रघुनाथ जाधव.
कंटिन्यू बैल असते दहा पंधरा.
हो, कंटिन्यू.
तुमचा आहे बैल?
हो.
काय सांगितले मग?
ते सांगतो सत्तर.
सत्तर हजार. दाताला कसं आहे?
चौदा.
हा, सहा दात आहे.
सहा.
झोपाय जापायचा गॅरंटी.
सगळे गेले.
व्यापारीत ना? किती बैल आणले आज?
चार आणली होती, तीन इकली होती.
चार आणले होते, तीन विकले, एक राहिले. म्हणजे बाजार चांगला आहे म्हणावं लागेल विक्रीसाठी. कमी जास्त होईल ना काही सांगितलं?
होईल व्यवहार.
बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
गाव वैराग.
Mobile number.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच चोवीस पस्तीस.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. बाजार बरा आहे म्हणा ना आता. तीन विकले म्हणल्यावर बराच म्हणावं लागेल. ठीक. हे शेतकऱ्याचे आहेत का बैल? काय सांगितले हो यांचे?
ऐंशी हजार रुपये सांग.
ऐंशी हजार. कोणत्या गावचे आहेत?
ताडगाव.
आडगाव.
ताडगाव ताडगाव.
ताडगाव. तालुका कोणता येतो तुम्हाला?
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
कळंब येतो. बर, कमी जास्त होईल ना ऐंशी मधून?
होईल ना मग चालतं. हो.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
Limraj Shrihari Lomke.
Mobile number.
Mobile number
हा
अठ्ठ्याऐंशी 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 झिरो आठ पाच ऐंशी.
हा हा ठीक. पाच मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत. तर कोणावाले आहेत बैल? बैल कोणावाले आहेत इकडले?
सुभाष दादा.
हे कोणाचे?
आपले.
ह्याचे काय सांगितले?
ते सांगायला पस्तीस हजार.
किती?
पस्तीस.
पस्तीस. दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
जुपणे जापणे पक्का आहे?
चालू. पक्का.
तांबडा दुसऱ्याच आहे. तुमचा नंबर, नाव सांगा, नंबर सांगा.
गोविंद मुळे, सत्याहत्तर चौर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो नऊ बासष्ट नव्वद.
हा, असा बाजार आहे मित्रांनो. इकडे गायाचा बाजार आहे पूर्ण. व्यापारी जागेवर नाही राव, किमती विचारा ह्यांच्या. पाय धावलाय राव ह्यो बैल. माझं लक्ष इकडे कॅमेऱ्याकडे होतं ना, असला तुटून पडलाय तो का फुसफुसच करतोय नुसतं. आणि निबार दांडे पाहिजे त्याला दोन चार, मग वटणीवर येईन ते. काय सांगितली यांची?
एक पाच.
एक लाख पाच हजार. जुळक. त्यांची त्यांची एक लाख पाच हजार.
त्यांचे तीस.
सांगा बरं नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकावन्न तीस पंचावन्न.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्कावन्न तीस पंचावन्न. आपलं गाव कोणतं आहे?
नांदूर.
नांदूर. व्यापारी कोण आहे? व्यापारी कोण आहे? काय सांगितले यांची जोडीचे?
त्यांचे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. दाताला कसे येतं?
दोन दोन दात.
जुपणे जापणे टांग्याला गाडीला.
सगळ्या कामाला.
ह्या बैलांचे
त्यांचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हे कसे आहेत दाताला?
चार चार दात.
चार चार लाख. पुढचे सहा सहा दात.
सहा सहा.
ह्यांची किंमत
त्यांची एक पाच.
एक पाच. ह्या जोडीची
त्यांची एक दहा. चार चार दात.
एक दहा. हे कसे आहेत दाताला?
चौशे चौशे.
चौशे. काम आपे मला गॅरंटेड आहेत.
सगळे कामाला सगळे गॅरंटी.
ते सुट्टा
फक्त पंच्याऐंशी दे.
पंच्याऐंशी सांगायला.
हम्म.
ते जुळलेलं आहे ना?
जुळलेला.
इकडून या, तुमचं नाव गाव जरा मोबाईल नंबर सांगा. बस बस बस, सांगा तुमचं नाव गाव मोबाईल नंबर.
बाळासाहेब इंगळे, वांग- वडगाव, मांगवडगाव, तालुका केज, बीड.
गाव, तालुका कोणता आहे तुमचा? तालुका केज, जिल्हा बीड. Mobile number नव्याण्णव साठ पंचवीस चाळीस सत्तावन्न.
नव्याण्णव साठ पंचवीस चाळीस सत्तावन्न.
कंटिन्यू आपल्याकडं दहा बारा दहा बारा असते तर.
हा, कंटिन्यू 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 दाबरा.
पाहता मित्रांनो, असे त्यांच्याकडे कंटिन्यू दहा बारा दहा बारा बैल असते. थोडंसं उन्हाचा रिफ्लेक्ट व्हायला आहे, त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो अंधक वाटत असेल, पण हे उन्हाचा लयच रिफ्लेक्ट हाणायले. दावणी कसे आहेत असे आहेत, त्याच्यामुळे थोडासा फरक पडतो. ठीक आहे, मग असेच खरेदी करण्यासाठी तुम्ही साळेगाव बाजारला येऊ शकता व खरेदी करू शकता. प्रत्येक गुरुवारी बाजार भरला जातो. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर देखील करा, चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. हे अशा म्हशीचा बाजार आहे पाहताय मित्रांनो.